वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशी आपण गणपतीची किंवा गजाननाची सुरुवात करतो. कुठल्याही शुभकार्यामध्ये आपण सुरुवातीला गणपतीची पूजा करत असतो आणि नंतर पुढील कार्य करत असतो. तर अशा ह्या गणपतीची आता आपल्याला थोड्याच दिवसात आगमनाची तयारी करावं लागणार आहे किंवा आपण गणपतीची आतुरतेने सर्वजण वाट बघत असतो. तर अशा या गणपतीच्या जन्माची एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या धर्मात अनेक देवदेवता आहेत आणि त्यात काही प्राचीन तर काही अर्वाचीन आहेत. त्यात श्री गणेश, विष्णू, शंकर, भवानी देवी व नारायण म्हणजे सूर्य ही पाच दैवते पंचदेवतांच्या भारतीय संस्कृतीच्या प्रातिनिधिक देवता मानल्या जातात. श्री गणेश ही फार प्राचीन देवता असून वरील देवता वैदिक व अवैदिक समाजाचा मिलाप साधणाऱ्या पुण्यदेवता आहेत. श्री गणपती हे भारतीय संस्कृतीचे मंगलमय प्रतीकाचे चिन्ह आहे. तर अशा या मंगलमय गणेशाची किंवा गणपतीची निर्मिती कशी झाली आता आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शंकराच्या सेवकांना गण म्हणत आणि हे सर्व सेवक आणि नंदी शंकराच्या आज्ञेचे पुरेपूर पालन करत असत. आणि ज्यावेळेस पार्वतीला जर काही अडचण असेल किंवा काही काम सांगायचे असेल तर ते गण आणि ते जे सेवक आहेत ते नेहमी शंकराच्या कामामध्ये व्यस्त असत किंवा शंकराच्या आज्ञेचं पालन करत असत. तर त्यावेळी एक दिवस पार्वतीने शंकराला बोलावून घेतलं आणि सांगितलं की मला ज्यावेळेस काही मदत हवी आहे किंवा ज्यावेळेस मला कामाची गरज आहे किंवा ज्यावेळेस मला माझं काही काम असेल तर त्यावेळेस हे सर्व गण आणि हे नंदी तुमच्या कामामध्ये व्यस्त असतात, तुमच्या आज्ञेचं पालन करत असतात. तर त्यामुळे मी कुणाला काम सांगू किंवा मला आपल्यासाठी एक गण असावा असं नेहमी तिला वाटत असं. तर एकदा भगवान शंकर बरेच दिवस झाले कैलास पर्वतावर आले नव्हते. तर पार्वतीला एकटे एकटे वाटत होते. स्वतः हक्काचे असे कोणी जवळ असावे म्हणून पार्वतीला सतत असं वाटत असत. तर पार्वतीने स्वतःसाठी एक गण तयार करण्याचा निर्णय घेतला. तर एके दिवशी तिच्या अंगाला चंदन व हळदीने मिश्रण लावत होती. अचानक तिला एक कल्पना सुचली. तिने ते मिश्रण अंगावरून घासून काढले आणि त्या चंदन आणि हळदीच्या मिश्रणातून एक लहान मुलाची मूर्ती तयार केली. मग तिने काही पवित्र मंत्राचा जप केला आणि मूर्तीला जीवन देण्यासाठी पवित्र गंगेचे पाणी तिच्यावर शिंपडले. मूर्तीचे रूपांतर एका देखण्या मुलात झाले. पार्वतीला आपल्या नवनिर्मित मुलाला पाहून खूप आनंद झाला. मुलगाही पार्वतीसमोर नतमस्तक झाला आणि त्याने पार्वतीला हाक मारली, आई. पार्वतीने त्याला मातृप्रेमाने आपल्या मिठीत घेतले आणि त्याच्यावर आशीर्वादाचा वर्षाव केला. मग ती त्याला म्हणाली, माझ्या लाडक्या, आत्तापासून तू फक्त माझ्या आज्ञेचे पालन करशील. मुलगा तिला म्हणाला, हो आई, तू म्हणशील ते मी करीन. अशा प्रकारे गणेशाची निर्मिती झाली.
तर आता या पुढच्या कथेमध्ये की गणेशाला गणेश हे नाव कसे मिळाले, तर त्याचाही छान अशी कथा तुम्हाला मी सांगणार आहे. तर ही तुम्हाला कथा कशी वाटली नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. अशाच तुम्हाला छान आध्यात्मिक आणि संत महंतांच्या कथा या चॅनलवर ऐकायला भेटतील. तर त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलला शेअर करा.